नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेरात स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या भरारी पथकाची मोठी कारवाई. पुण्याहून संगमनेरच्या दिशेने येणाऱ्या स्विफ्ट डिझायनर एम एच पंचवीस ए एस अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न कारमधून तब्बल एक कोटी रुपयांची रोकड रक्कम जप्त. खांडगाव फाटा चेकपोस्ट, संगमनेर खुर्द भागात पोलिसांनी ही कारवाई केली. प्राथमिक चौकशीत ही रक्कम धाराशिव येथील एका बांधकाम व्यावसायिक यांची असल्याची माहिती समोर आली. निवडणूक अधिकाऱ्यांना याबाबत कळवण्यात आले असून प्रकरणाची सत्यता तपासणी सुरू आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.